शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तर चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पहिलीच बातमी, पुढील 4 दिवस राज्यात गारपीट, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यांना मोठा इशारा. कांदा उत्पादकांनी घेतली अवकाळीची धास्ती, वातावरण बदलल्याने कांदा काढणीची लगबग, बेभावाने होती कांद्याची विक्री. नुकसानीचे अनुदान वाटप करा जेथलिया, अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान. सोयाबीन कपाशीचे उत्पादन वाढण्याचे उद्दिष्ट, खरीप हंगामाच्या नियोजनात 10% वाढ प्रस्तावित. बँकांनी शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड द्यावे, जिल्हाधिकारी प्रसाद. कपाशीचे बोगस बियाणे विकणारे रॅकेट सक्रिय, तरी शेतकऱ्यांना सांगण्यात येते की बी पाहूनच घ्यावे.